रसिक मित्र हो, नमस्कार. आता गुरुदक्षिणा ही कथा आपण ऐकूया. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गुरुदक्षिणा. नयन. नयन नाव होतं त्याचं. प्रचंड हुशार. सातवीत सगळ्या तुकड्यांमध्ये पहिला आलेला तो. आठवीत नेनेसरांच्या वर्गात. हुशार मुलगा चांगलाच असायला हवा की नाही? नयन नव्हता तसा. प्रचंड उपद्रवी, भांडखोर, उर्मट, एखाद्या डॉनसारखा कुप्रसिद्ध, आपल्याच शिक्षकांना तोंडघशी पाडणारा, शिक्षकांची व्यवस्थित नक्कल करणारा, निगरगट्टासारखा मार खायचा, वर फिदी फिदी हसायचा. 100% गॉन केस. पोरं सोडा, शिक्षकसुद्धा वचकून असायचे त्याला. दुसरा कोणी असता तर कधीच LC हातात मिळालं असतं. कारण एकच, त्याची हुशारी. स्कॉलरशिपच्या परीक्षेत सुद्धा जिल्ह्यात पहिला. शाळेला तो हवा होता आणि नकोही. 14 जून, शाळेचा पहिला दिवस. नेने सर आठवी अच्या वर्गावर निघालेले. मोकाशी सर घाईघाईनं आले. Nene sir, best luck. Parcel पाठवले तुमच्या वर्गात, नयन नावाचं. चांगला फोडून काढत जा त्याला, त्याशिवाय सुधारणार नाही तो. नेने सर कसनुसा हसले. 5 वर्षांची त्यांची सर्व्हिस. एकही दिवस हातात छडी घेतली नाही कधी. ते काय फोडून काढणार? खरं तर नेने सर स्वतः अतिशय हुशार. शिकवण्याची पद्धतही वेगळी. पुस्तकाबरोबर पुस्तकाबाहेरचंही बरंच काही. केमिस्ट्री शिकवायचे. रिॲक्शन लक्षात ठेवण्याचं त्यांचं स्वतःचं एक भन्नाट टेक्निक होतं. खरं तर केमिस्ट्रीसारखा बोर विषय जीव ओतून शिकवायचे. मजा यायची. चिडलेलं तर त्यांना कधी कोणी बघितलेलंच नव्हतं. मारणं तर दूर की बात. चांगल्याचं जाहीर कौतुक, कुणी चुकलं तर तास संपल्यावर थांबवत, हलकेच समजावून सांगत. जाहीर पंचनामा कधीच नाही. या सगळ्याची रिॲक्शन काय? नेने सर सगळ्यात पॉप्युलर. त्यांच्या वर्गात कधीच गोंधळ नसायचा. पोरं मन लावून शिकायची, छान मार्क्स मिळवायची. वर्गातून ओरडण्याचा आवाज कधीच यायचा नाही. आलाच तर अधूनमधून हसण्याचा खिदळी आवाज. थोडक्यात काय, नेने सरांची त्यांच्या स्टुडंटशी व्यवस्थित केमिस्ट्री जुळायची. पहिला दिवस, पहिला तास, अटेंडन्स, नयन दुसानीस. नेने सरांनी मान वर करून नयनला नीट बघितला. हिरवे डोळे, डोक्यावर काटेरी केस, साळिंद्रासारखे, निर्मळ चेहरा.
आणि ओठांवरचं छद्मी हास्य. कुठली तरी संधी मिळावी म्हणून वाट पाहणारी बॉडी लँग्वेज. चेहऱ्यावर हुशारीचं तेज, पण त्याला कोंदण मगरुरीचं. नेने सरांनी सहज वाचला त्याचा चेहरा. एक्स्ट्रा एनर्जी या पोरात, निचरा होत नाही आहे. हा चेहरा मास्क आहे, काहीतरी लपवणारा. दुसऱ्या दिवशीपासून नयन फॉर्मात. उपद्व्याप सुरू. नेने सरांनी लेक्चर संपल्यावर थांबवला त्याला. घरी कोण कोण असतं? वडील, भाऊ, आजी, आई. हो, आईही आहे. नयनचं नजर चोरणारं उत्तर. नेने सरांनी समजून घेतलं. तू सुधारला नाहीस तर तुझं नाही, माझं फेल्युअर असेल ते. एक डील करूयात. दिवसभरात तू चुकलास तर त्याची शिक्षा मी भोगेन. तू एखादी चांगली गोष्ट केलीस तर शाळेच्या नोटीस बोर्डवर तसं लिहून ठेवेन. तसं रुटीनच सुरू झालं. नयननं वर्गात कचरा केला. नेने सरांनी झाडू घेऊन साफ केला. नयननं बोर्डवर नेने सरांचं ड्रॉइंग काढलं. नेने सरांनी ते पुसलं नाही. शाळेच्या नोटीस बोर्डवर लिहिलं, नयन उत्तम चित्र काढतो. मधल्या सुट्टीत सगळ्यांनी 8वी अच्या वर्गात जाऊन बघावे. मधल्या सुट्टीत सगळी झुंबड वर्गात. नयनला थोडीशी लाज वाटली. आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा. नयनला पहिलं प्राईज. पुन्हा नोटीस बोर्डवर नयनचं कौतुक. नयननं एक नवीनच सुरू केलं. नेनेसर फळ्यावर लिहिण्यासाठी वळले की नयन गडगडाटी हसायचा. सगळ्यांना माहिती होतं कोण हसतंय ते. नेनेसर काहीच झालं नसल्यासारखं पुढं शिकवत राहिले. नेमका प्रिन्सिपल सरांचा राऊंड. त्यांच्या कानावर हे हसणं गेलं. ते वर्गात शिरले. नेने सर, तुम्हाला ऐकू येत नाही आहे का? अशानं शाळेत डिसिप्लिन राहील का? कोण आहे तो शोधून काढा आणि घेऊन या माझ्याकडं. रेस्टिकेट करतो त्याला. नको सर, माझे सगळे स्टुडंट्स चांगलेच आहेत. I will manage sir. काय मॅनेज करताय? तुमची स्ट्रॅटेजी बदला, नाहीतर तुम्हाला सरळ खालच्या वर्गावर टाकतो. प्रिन्सिपल सर ताडताड निघून गेले. मान खाली घालून नेने सरांनी ऐकून घेतलं. नयन हादरला. त्याचे हिरवे डोळे दाटून आले. तास संपल्यावर टीचर्स रूममध्ये सरांच्या पायावर डोकं ठेवून ढसाढसा रडला. सरांनी पाठीवर हात फिरवून म्हटलं, तुझं दुःख काय आहे ते माहिती आहे. माझी आई ही मी 4 वर्षाची असतानाच गेली.
तुझ्यासारखा जगावर सूड उगवायचो मी. उशिरा कळलं मी चुकत होतो. नयनला चांगल्या गोष्टींसाठी लोकांनी लक्षात ठेवावं असं मला मनापासून वाटतं. अजून एक ऐकशील? तुझी नवीन आई तेवढीच प्रेमळ आहे. तिला एक संधी दे. कदाचित तुझ्या सख्ख्या आईची जागा ती घेऊ शकणार नाही, पण तिचा सख्खा मुलगा तू नक्की होऊ शकशील. त्या दिवसापासून नयन पार बदलून गेला. हुशार, हवा हवासा, आपला नयन, सगळ्यांचा लाडका, अगदी त्याच्या नवीन आईचाही. नयन नववीत गेला, तरीही नेनेसरांचा लाडका विद्यार्थीच राहिला. नेनेसरांना भेटल्याशिवाय राहायचं नाही. बघता बघता नयन दहावीत, दहावीतून शाळेतून पहिला. नेनेसर खुश, शाळा खुश. IITच्या तयारीसाठी त्याला पुण्याला ठेवला त्याच्या बाबांनी. पुढं तो IIT खरगपूरला गेला. आज कितीतरी दिवसांनी नेनेसर वाचू शकत होते. बहुधा 3 वर्षानंतर. ती नकोशी आठवण. शाळेच्या टेम्पोमधनं नेनेसर केमिस्ट्री लॅबसाठी मटेरियल घेऊन येत होते. टेम्पोला झालेला ॲक्सिडेंट, फुटलेल्या कॉन्सन्ट्रेटेड ॲसिडच्या बाटल्या. तो ॲक्सिडेंट नेनेसरांचे डोळे घेऊन गेला. सगळीकडे अंधार. नेनेसरांना सवय झालेली, काही हरकत नाही. 30 वर्ष का होईना जग बघितलंय मी. कितीतरी जन्मापासून अंधाराशी दोस्ती करून जगतायत. तरीही नेनेसर काठी घेऊन शाळेत यायचे. मस्त शिकवायचे. कुणीतरी स्टुडंट ते सांगतील तसं फळ्यावर लिहायचे. केमिस्ट्री शिकवायला नेनेसरांना डोळ्यांची गरजच नव्हती. शाळा नेनेसरांना सोडूच शकत नव्हती. कालच नेनेसरांचं ऑपरेशन झालं. कुणीतरी डोनर नेनेसरांना आपले डोळे देऊन गेला. आज सकाळीच डोळ्यांवरची पट्टी काढली आणि हे पत्र. कितीतरी दिवसांनी नेनेसर अक्षरं वाचत होते. आणखी काय लिहू सर? तुम्ही जगाकडं बघायची खरी दृष्टी दिलीत. हा ज्ञानदीप कधी विसता कामा नये. सेकंड इयरलाच कळलं मला कॅन्सर आहे. 1 वर्ष हाताशी. सर, थर्ड इयरला टॉप करण्यासाठीच अभ्यास केला. रिझल्ट लागेल तेव्हा मी नसेन. माझे डोळे वाचतील तो रिझल्ट. भरपूर छळलंय तुम्हाला सर. पहिल्यांदा चांगलं काही करण्याची संधी मिळते आहे. सोडणार नाही. अशीच वाट दाखवत राहा, न विसता. माझीही गुरुदक्षिणा स्वीकारावी सर. पुढचं वाचवेना. अक्षरांना ओळख सांगितलेली. नेने सरांनी पटकन आरसा मागितला. आरशात बघितलं. त्यांचे नवीन हिरवे डोळे पाझरत होते. नवीन डोळ्यांनी एकच प्रश्न केला, आता तरी नयनला लोक लक्षात ठेवतील ना सर? सरांनी आठवणीचे डोळे मिटले. नयनचा हसरा चेहरा स्पष्ट दिसू लागला. गुरुदक्षिणा ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. Mobile number 9307731714. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.